मराठा आरक्षणासाठी गेल्या 5 महिन्यांपासून लढा देणाऱ्या मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी हे आंदोलन संपवलं. आंदोलकांना मुंबईमध्ये प्रवेश करू न देणं, आझाद मैदानावर जाण्याआधी त्यांना थांबवणं ही जबाबदारी शिंदेंनी लीलया पेलली. पण जशा मराठा समाजाच्या मागण्या मान्य झाल्या तशा इकडे ओबीसी नेत्यांच्या रिॲक्शन्स यायला सुरुवात झाली. मंत्री छगन भुजबळांनी यावरती प्रतिक्रिया देत असताना हा अध्यादेश नाहीये, हा केवळ अधिसूचनेचा मसुदा आहे, त्यावरती हरकती देता येणार आहेत, त्यानंतर सरकार अंतिम निर्णय घेऊ शकणार आहे. त्यामुळे मराठा समाजाचा विजय झालाय असं त्यांना वाटत असेल, पण मला तसं वाटत नाही असं म्हणत या अधिसूचनेवर लाखोंच्या संख्येने हरकती नोंदवा असं आवाहन त्यांनी ओबीसींना केलं. तिकडं मराठा समाजाला सुद्धा ना हरकत प्रमाणपत्र हे सरकारकडे पाठवा अशा सूचना देण्यात आल्या. मराठा समाज आनंदोत्सवही साजरा करायला लागलाय. मात्र दुसरीकडे ओबीसी नेते अत्यंत आक्रमक झाले. रविवारी छगन भुजबळांच्या नेतृत्वात ओबीसी नेते, अभ्यासक यांची एक महत्त्वाची बैठकही पार पडली, ज्यामध्ये काही ठराव मंजूर करण्यात आले. पण ओबीसींच्या बैठकीत नेमकं काय घडलं, कोणते ओबीसी नेते मराठा आरक्षणाच्या निर्णयाला कडाडून विरोध करतायत आणि कोण विरोध करत नाहीये, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. यातला पहिला मुद्दा म्हणजे कोणकोणत्या ओबीसी नेत्यांनी सरकारने मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणाला विरोध केला, कोणी नाही केला. तर जरांगेंचं उपोषण हे मुख्यमंत्र्यांनी संपवलं, अधिसूचना त्यांना सोपवली, दोघांची भाषणं झाली आणि त्यानंतर मीडियासमोर सगळ्यात पहिल्यांदा आले ते Chhagan Bhujbal. सरकारने मराठा आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेण्यापासून ते सगळे सोयरेबाबत जी अधिसूचना काढली आहे त्याला भुजबळांनी कडाडून विरोध करत सरकारविषयीची आपली नाराजी व्यक्त केली. दुसरीकडे हा मसुदा आहे, अध्यादेश नाहीये असं म्हणत यावरती लाखोंच्या संख्येने हरकती पाठवा अशी सूचना त्यांनी ओबीसी समाजाला केली. आणि रविवारी होणाऱ्या बैठकीला ओबीसी अभ्यासक नेते यांना त्यांनी त्याच पत्रकार परिषदेत निमंत्रण दिलं. हे झालं भुजबळांचं. त्यानंतर पंकजा मुंडे यांनी यावरती अगदी संयमित प्रतिक्रिया दिली. त्या म्हणाल्या की माझी वेळोवेळी भूमिका आहे की मराठा समाजाला कायद्याने आरक्षण मिळालं पाहिजे, आजही माझी तीच भूमिका आहे. ओबीसी कुणबी जात प्रमाणपत्र घेतल्याने ते आता ओबीसीत आलेले आहेत, त्यामुळे त्यांनी आता एक मराठा लाख मराठा न म्हणता एक ओबीसी लाख ओबीसी असं म्हणायला हरकत नाहीये. त्यांचा विजय दुसऱ्यांना नकारात्मक वाटणार नाही, लोकांच्या मनावरती ओरखडा लागणार नाही. कायद्याच्या लढाईकरता शुभेच्छा, तसंच ओबीसींनाही शुभेच्छा, कारण ते त्यांचं मत मांडतायत असं पंकजा मुंडेंनी म्हटलंय. विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी मराठा तरुणांनी अभ्यास करून निर्णय घ्यावा, ओबीसीत येऊन फायदा नाही अशी प्रतिक्रिया दिली आहे. ओबीसींचे नेते प्रकाश शेंडगे यांनी मराठा आरक्षणावर बोलत असताना या सरकारला सत्तेत राहण्याचा अधिकार नाहीये, आम्ही राज्यपालांना भेटून त्यांच्याकडे आमचं गाऱ्हाणं मांडणार आहे असं म्हणत हे सरकार मागासवर्गीयांच्या हक्काचं संरक्षण करण्यात सपशेल अपयशी ठरले, त्यामुळे त्यांना सत्तेतून पाय उतार व्हावं लागणार आहे अशी मागणी आपण राज्यपालांकडे करणार आहोत असा इशारा सरकारला दिलाय.
माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी सुद्धा या संदर्भात बोलत असताना मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणाचा लढा तीव्रतेने लढला. त्यांना मराठा बांधवांनी प्रचंड प्रतिसाद सुद्धा दिला. एक प्रकारे त्यांनी ही लढाई जिंकली, परंतु तहामध्ये मात्र ते हरले असं चित्र उभं टाकलंय अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. तर राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायडेंनी याबद्दल सकारात्मक प्रतिक्रिया देत सरकारनं आमच्याशी धोका केलेला नाहीये, मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र हे दिलेलं नाहीये, मराठा समाजाला सरसकट ओबीसी मध्ये आरक्षण दिलेलं नाहीये, त्यामुळे आम्ही समाधानी आहोत, सरकारचे आभार मानतो असं म्हटलंय. थोडक्यात बरेच ओबीसी नेते सध्या सरकारच्या निर्णयावरती खुश नाहीयेत हेच सध्या दिसतंय. या सगळ्या पार्श्वभूमीवर काल म्हणजे रविवारी सायंकाळी ओबीसी नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीत भाजपचे राम शिंदे, गोपीचंद पडळकर आणि अजित पवार गटाचे छगन भुजबळ या नेत्यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच समीर भुजबळ, लक्ष्मण हाके, नाना शितोळे, माजी सनदी अधिकारी महेश झगडे हे सुद्धा या बैठकीला उपस्थित होते. ओबीसींच्या एल्गार मेळाव्यांना उपस्थित असणारे विजय वडेट्टीवार मात्र या बैठकीत नव्हते. तर नाना पटोले, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे या मोठ्या ओबीसी नेत्यांनी सुद्धा या बैठकीकडे पाठ फिरवली. पण ओबीसींच्या हक्कासाठी लढणारे नेते, अभ्यासक या बैठकीत उपस्थित होते. ओबीसी नेत्यांच्या बैठकीनंतर भुजबळांनी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी त्यांनी बैठकीतल्या निर्णयांची माहिती दिली. सरकारच्या निर्णयामुळे आमच्या मनात संताप आहे असं म्हणत आम्हाला पूर्णपणे 27% आरक्षण हे मिळालेलं नाहीये. 9.5% आरक्षण महाराष्ट्रात आहे. अनेक ठिकाणी मराठा समाजाला मोठ्या संख्येने नोकऱ्या मिळाल्यात. EWS योजना भारत सरकारने आखली, त्यात 85% जागा मराठा समाजाला आहेत. ओपनमध्येही मराठा समाज आहे. पुढच्या 40% आरक्षणात मराठा समाजच आहे. शिवाय कुणबी सर्टिफिकेटद्वारे मिळणारं आरक्षण हे वेगळंच आहे असं म्हणत त्यांच्याकडे प्रमाणपत्र आहे, त्यांच्याबद्दल शंका नाहीये. मात्र ज्यांना ओबीसी प्रमाणपत्र हवं असतं ते शिक्षण आणि राजकारणासाठी त्यांनी ते घेतलेलं आहे, कोणी शांत बसलेलं नाहीये असं छगन भुजबळांनी म्हटलंय. तसंच त्यांनी ओबीसींना मराठा आरक्षण विरोधाच्या लढाईसाठी कार्यक्रमही आखून दिलाय. येत्या 1 तारखेला मतदारसंघातील आमदार, खासदार आणि तहसीलदारांकडे हजारोंच्या संख्येने जाऊन तुमचं म्हणणं मांडा. ओबीसींनो तुम्ही आता घरातनं बाहेर पडा, घरात बसू नका असं आवाहन भुजबळांनी केलंय. तसंच या बैठकीत मराठा आरक्षण रद्द करण्यात यावं आणि ओबीसींचा हक्क त्यांना परत मिळावा यासाठी काही मुद्द्यांवरती चर्चा झाली आहे आणि त्या संदर्भात 3 ठराव सुद्धा मंजूर करण्यात आले. ते 3 ठराव नेमके कोणते आहेत ते सुद्धा सविस्तरपणे पाहूयात. यामधला ठराव क्रमांक 1, ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाने मराठा आरक्षणासंदर्भात सगे सोयरे या शब्दाची व्याख्या बदलून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग 4 ब दिनांक 26 जानेवारी 2024 नुसार मसुदा काढलाय. यामुळे ओबीसी समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून आपला हा निर्णय मूळ ओबीसींवर अन्याय करणार आहे.
त्यामुळे 26 जानेवारी 2024च्या राजपत्राचा मसुदा रद्द करण्यात यावा, म्हणजे मराठ्यांना दिलेलं आरक्षण हे रद्द करण्यात यावं. यामधला ठराव क्रमांक 2 यामध्ये असं म्हणण्यात आलंय की महाराष्ट्र सरकारने नियुक्त न्यायाधीश संदीप शिंदे समिती ही असंविधानी असून मागासवर्ग आयोग नसताना मराठा, कुणबी, कुणबी मराठा जात नोंदींचा शोध घेऊन कोणत्याही मागासवर्ग आयोगाने राज्य किंवा राष्ट्रीय आयोग मराठा समाजाला मागास ठरवलेला नसताना समितीच्या शिफारशीवरून प्रशासनाकडून मराठा कुणबी प्रमाणपत्रांचं वितरण केलं जाते. सदर मराठा कुणबी स्लॅश कुणबी मराठा प्रमाणपत्रांच्या वितरणाला स्थगिती देण्यात यावी. ठराव क्रमांक 3 मध्ये मागणी करण्यात आली आहे की भारतीय संविधानातील आर्टिकल 338 बी याप्रमाणे उपरोक्त निकालाच्या आधारे संबंधित जाती घटकाबाबत आसक्ती नसलेले म्हणजेच कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट नसलेले सदस्य नियुक्त करणं अपेक्षित असताना न्यायमूर्ती सुनील सुक्रे, ओमप्रकाश जाधव, अंबादास मोहिते या मराठा आरक्षण या विषयाबाबत आसक्ती असलेल्या व्यक्तींचा मागासवर्ग आयोगावर बेकायदेशीर पद्धतीने नियुक्त करण्यात आल्या. त्याचबरोबर मागासवर्ग आयोगाचे सदस्य आणि अध्यक्ष हे इंदिरा सहानी खटल्यातील निकालाप्रमाणे संबंधित जातीशी आसक्ती असलेले नसावेत असं अपेक्षित असताना मागासवर्ग आयोगाचे नवनियुक्त अध्यक्ष सुनील सुक्रे हे मराठा समाजाचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. त्यामुळे राज्य मागासवर्ग आयोग आणि न्यायमूर्ती शिंदे समिती रद्द करण्यात यावी असे 3 ठराव यावेळी करण्यात आलेले आहेत. तसेच ओबीसींनी गट तट बाजूला ठेवायला पाहिजेत, 374 जातींनी एकत्र यावं, 1 तारखेला आपल्या आमदार, खासदार, तहसीलदार यांच्याकडे ओबीसी आरक्षणाचा बचाव करण्याच्या मागण्या करण्यात याव्यात, लाखोंच्या संख्येने ओबीसींनी बाहेर पडावं, ओबीसी भटके विमुक्त हे सुद्धा राज्याचे नागरिक आणि मतदार आहेत आणि ज्यांची राजकीय पक्षांना गरज आहे असं म्हणत सगळ्या ओबीसी समाजाला त्यांनी आवाहन केलेलं पाहायला मिळतंय. यासोबतच या बैठकीत पुढच्या ओबीसी एल्गार मेळाव्याची सुद्धा दिशा स्पष्ट करण्यात आली आहे. येत्या 3 फेब्रुवारीला अहमदनगरला पुन्हा एकदा एल्गार मेळावा आयोजित करण्यात आलाय. एकीकडे मराठा समाजाला मिळालेलं आरक्षण कायद्याच्या चौकटीत टिकावं, त्यातले खाच खळगी समजून घेण्यासाठी जरांगेंनी सुद्धा अभ्यासकांना आवाहन केलंय. दुसरीकडे Chhagan Bhujbal आंनी सुद्धा वकील, विचारवंत, अभ्यासक यांनी ओबीसी समाजाच्या आरक्षणासाठी पुढे येऊन मदत करण्याची विनंती केली आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये ओबीसींच्या हक्कासाठी महाराष्ट्रामध्ये यात्रा सुद्धा काढण्यात येणार आहे. मराठवाड्यातनं या यात्रेची सुरुवात होणार आहे. त्यामुळे ज्या मराठवाड्यातनं मराठा आरक्षणाची धग ही महाराष्ट्रभरात पोहोचली तिथनंच आता ओबीसींच्या हक्काची लढाई ही सुरू होणार आहे. त्यामुळेच मराठा समाजाची आरक्षणाची मागणी मान्य करताना एकनाथ शिंदेंनी जी अधिसूचना काढली आहे त्यावरती येत्या 16 फेब्रुवारीपर्यंत हरकती सुद्धा येणार आहेत. त्यानंतर या आरक्षणाची दिशा नेमकी काय असेल हे स्पष्ट होणार आहे. पण त्याचसोबत ओबीसी समाज हा जास्त आक्रमक झाल्याने त्याचा सुद्धा राज्याच्या राजकारणावर आणि मराठा समाजाच्या आरक्षणावरती परिणाम होईल असं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं, ओबीसी नेत्यांनी मराठा आरक्षणासंदर्भात घेतलेली भूमिका ही योग्य आहे की अयोग्य? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.